नमस्कार, MP legal गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जर एखाद्याचा पासपोर्ट काढून घेतला जातो किंवा जप्त केला जातो व हे का केले जाते व यापासून वाचण्यासाठी आपण काय करू शकतो याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. पासपोर्ट जप्त करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीचे पासपोर्ट अधिकृत प्राधिकरणाकडून तात्पुरते काढून घेणे होय. यामुळे त्या व्यक्तीला आंतरराष्ट्रीय प्रवास करण्यास मनाई केली जाते. पासपोर्ट जप्त करण्याचे मुख्य उद्देश कायद्याचे पालन करणे आणि सुरक्षा सुनिश्चित करणे असते. पासपोर्ट जप्त करण्याची कारणे काय काय आहेत हे बघूयात आपण आता. जर पासपोर्ट मिळवताना व्यक्तीने चुकीची माहिती दिली असेल किंवा फसवणूक केली असेल तर पासपोर्ट जप्त केला जाऊ शकतो. एखाद्या व्यक्तीवर गंभीर गुन्ह्याचे आरोप असतील आणि तो पळून जाण्याची शक्यता असते, अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा पासपोर्ट जप्त केला जाऊ शकतो. काही प्रसंगी न्यायालयामध्ये एखादं प्रकरण चालू असतं ज्यामध्ये त्या व्यक्तीच्या पासपोर्टवरती जप्तीचे आदेश येऊ शकतात. त्याचबरोबर बँका किंवा वित्तीय संस्था ज्यांचे मोठे कर्ज बाकी असतात त्या व्यक्तीचा पासपोर्ट ते जप्त करण्याची विनंती करू शकतात. त्याचबरोबर राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक हिताच्या बाबतीत सरकार एखाद्या व्यक्तीचा पासपोर्ट जप्त करू शकते. तसेच पासपोर्ट कसा जप्त केला जातो याविषयी आपण जाणून घेऊया. पासपोर्ट जप्त करण्यापूर्वी संबंधित प्राधिकरण त्या व्यक्तीला नोटीस देते, ज्यात कारणे आणि जप्तीची तारीख दिलेली असते. त्यानंतर व्यक्तीला त्याचा पासपोर्ट प्राधिकरणात जाऊन जमा करावा लागतो. प्राधिकरण पासपोर्ट तपासते आणि आवश्यक ते प्रमाणपत्र जारी करते. जप्तीपासून बचाव करण्यासाठी व्यक्ती न्यायालयात अपील दाखल करू शकतो. जर त्या व्यक्तीला वाटत असेल की पासपोर्ट हा चुकीच्या कारणासाठी जप्त केला जातोय, तसेच जर जप्तीचे कारण कर्ज, फसवणूक किंवा इतर काय असेल तर संबंधित व्यक्ती समस्येचे समाधान करून पासपोर्ट परत मिळवू शकतो. पासपोर्ट जप्त करणे ही एक गंभीर बाब आहे आणि व्यक्तीच्या प्रवासाच्या आणि वैयक्तिक वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्कावर परिणाम होऊ शकतो, परिणाम करत असते. त्यामुळे व्यक्तीने आपल्या पासपोर्ट संबंधित सर्व कायदेशीर बाबींचे पालन करणे आवश्यक असते. Thank you.